या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नौटंकीबाज आमदार देवेंद्र भुयार याने स्त्रियांविषयी हेबडी कुबडी, डोंबडी डांबडी, शिल्लक असलेला गाळ अशी अपमानास्पद भाषा वापरून स्त्रीशक्तीचा अपमान केलेला आहे.
कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगीसाठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे. पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिली असेल, एक नंबर देखणी असेल, तर ते तुमच्या माझ्यासारख्या पोट्याला भेटत नाही, ते नोकरीवाल्याला भेटते. आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते? ज्याच्यावर पानठेला आहे, एखादा धंदा आहे, किराणा दुकान आहे, पानठेला चालवते, अशा माणसाला दोन नंबरची पोरगी डोंबडी डांबडी भेटते. आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला सुईला हेबडली भाबडली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्याला भेटते. म्हणजे शेतकऱ्याच्या पोराचं काही खरं राहिलं नाही. म्हणजे येणारं जन्माला येणारं जे लेकरू आहे ते हेंबळ भांबळच निघत राहते. माय इल्लू पिल्लू, त्याच्या पोटी बांधणाऱ्याचं पिल्लू.
अरे, तू हे का विसरतो की आम्ही जे वटसावित्रीचे व्रत करतो ते आम्ही त्या व्यक्तीच्या रंगरूपाकडे न बघता त्याच्या अंगी असलेल्या गुणांकडे बघून त्या व्यक्तीची आम्ही सात जन्मासाठी जोडीदार म्हणून निवड करतो. असल्या नौटंकीबाज आमदाराकडून अपेक्षाही आपण काही करू शकत नाही. त्यांनी असले अपशब्द वापरून स्वतःच्या आईचा, बहिणीचा, त्याचप्रमाणे बायकोचा आणि समस्त शेतकऱ्यांच्या बायकांचा सुद्धा त्यांनी अपमान केलेला आहे. असल्या नौटंकीबाज, नालायक आणि निर्लज्ज आमदाराचा आम्ही निषेध करतो, धिक्कार करतो. असल्या नौटंकीबाज आमदाराचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल. सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.